तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 2025मध्ये बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या अंतर्गत नोंदणीकृत कामगाराच्या मुलांसाठी एक महत्त्वाची शैक्षणिक योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये पात्र विद्यार्थ्यांना मोफत टॅब आणि लॅपटॉप याचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, त्यासाठी अर्ज कुठे करायचा आणि कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत? मित्रांनो, या योजनेमध्ये दोन मुख्य घटक आहेत आणि यामध्ये कोणत्या दोन मुख्य घटकाचा समावेश आहे मित्रांनो? टॅब आणि लॅपटॉप. टॅब वितरण म्हणजे काय मित्रांनो, त्यामध्ये कोणते विद्यार्थी पास म्हणजे पात्र राहणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पाचवी ते दहावीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांना टॅब दिले जाणार आहे. या योजनेमध्ये पहिली ते चौथी विद्यार्थ्याचा समाविष्ट नाही. लक्षात ठेवा, पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी नाही, यामध्ये पाचवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी पात्र राहणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल मित्रांनो, पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना टॅब का दिले जातील? कारण ते तंत्रज्ञानाचा वापर करू शकतील या हेतूने मित्रांनो त्यांना टॅब दिला जाणार आहे. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना, या वयोगटातील विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा योग्य वापर करता येत नसल्यामुळे मित्रांनो त्यांना टॅब दिले जाणार नाहीत. मग मित्रांनो, आता लॅपटॉप वितरणमध्ये कोणते विद्यार्थी पात्र आहेत? दहावी उत्तीर्ण झालेल्या आणि पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मित्रांनो लॅपटॉप दिला जाणार आहे. त्यामुळे त्यांना उच्च शिक्षण मित्रांनो यांचा फायदा, तंत्रज्ञानाचा फायदा घेता येईल या हेतूने मित्रांनो लॅपटॉप वितरण फक्त दहावी आणि पुढच्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांना मित्रांनो लॅपटॉप दिला जाणार आहे. आता यासाठी अर्ज कुठे करायचा मित्रांनो आणि त्याची शैक्षणिक पात्रता आपण थोडक्यात जाणून घेतलेली आहे. आणि अर्जाची शेवटची तारीख मित्रांनो 31 जुलै 2025पर्यंत राहील आणि अर्ज सुरू 1 जूनपासून सुरू झालेले आहेत मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, लाभार्थ्यांना मित्रांनो जे काही लाभार्थी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी 60 दिवसाचा कालावधी आहे मित्रांनो, जेणेकरून ते आवश्यक लागणारे कागदपत्रे जमा करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल मित्रांनो. यासाठी 60 दिवसाचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. तसेच चुकीच्या माहितीमुळे अर्ज नाकारल्यास मित्रांनो पुन्हा अर्ज करण्याची संधी उपलब्ध राहील याचाही उल्लेख या GRमध्ये केलेला आहे मित्रांनो. आणि यासाठी पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना टॅब आणि दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना लॅपटॉप. मित्रांनो, दहावीत कमीत कमी 50% गुण आवश्यक आहे.
हे फक्त बांधकाम कामगाराच्या विद्यार्थ्यासाठी मित्रांनो आहे आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांना अजिबात ही योजना लागू राहणार नाही. कारण मित्रांनो, त्यांच्याकडे बांधकाम कामगाराचं कार्ड असणं आवश्यक आहे, तरच या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. अजून एक महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, जून 2000 पूर्वीच कार्ड रिन्युअल करून घेणे आवश्यक आहे. यामध्ये काही मर्यादा आहेत मित्रांनो. एका कार्डधारकाच्या कुटुंबातील मित्रांनो फक्त 2 मुलांनाच या योजनेचा लाभ मिळेल. 3 किंवा अधिक मुले असल्यास आधीच्या 2 मुलांनाच लाभ मिळणार आहे मित्रांनो, अन्यथा मिळणार नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, हा लाभ फक्त महाराष्ट्राच्या मूळ रहिवाशांनाच मिळणार आहे आणि इतर राज्यातून कामानिमित्त आलेल्या कामगारांना मित्रांनो ही या योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट मित्र जोडणे आवश्यक आहे मित्रांनो. आता मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करताना लागणारे कागदपत्रे कोणती आहेत? बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे सक्रिय कार्ड असणे आवश्यक आहे. डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी दाखला तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मुलाचे शैक्षणिक दाखले असणं आवश्यक आहे. 10वीची गुणपत्रिका मित्रांनो लॅपटॉपसाठी लागणार आहे. पुढील शिक्षणाचा प्रवेश दाखला, ज्या आता पुढे जर 10वीनंतर जर कुठे ॲडमिशन घेतला असेल तिथला दाखला जोडणे आवश्यक आहे. बँक पासबुकची प्रिंट ही जोडणे आवश्यक आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.